विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जेवढ्या ज्या जागा इथं भेटी होती तेवढं आमच्या स्पष्ट बहुमताच्या दृष्टीनं अनुकूल वातावरण होईल. त्यामुळं त्यांनाही धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य समजतो. एकच लहानशी गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे ज्या काही अन्य पक्षाच्या नेत्यांच्या सभा झाल्या त्याच्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री यांच्या 18 सभा झाल्या आणि एक रोड शो झाला. त्यांच्या या 18 सभा ज्या ठिकाणी झाल्या आणि रोड शो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आम्हा लोकांच्या उमेदवारांना जनतेने फारच मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जेवढ्या ज्या जागा इथं भेटी होती तेवढं आमच्या स्पष्ट बहुमताच्या दृष्टीनं अनुकूल वातावरण होईल. त्यामुळं त्यांनाही धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य समजतो.